देशमुख आहेत, कार्यकारी अभियंता. त्यांनी 12 तारखेला टंचाईच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं दिशाभूल केली, चुकीची उत्तरं दिली, 46% पाणी साठा असताना, 2 आवर्तनाचं पाणी शिल्लक असताना देखील त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला अनावश्यक प्रस्ताव पाठवला आणि त्याच्यामध्ये दिरंगाई केली, शेतकऱ्यांना वेठीस धरलं, शासनाच्या विरोधात चीड निर्माण होईल अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी केले असल्या कारणानं त्यांच्यावरती विभागाने मी मागणी केली की या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे. विभागाने प्रस्ताव पाठवला, मला वाटतं काल त्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. त्यांच्यावरती तडकाफडकी निलंबनाची कारवाई करून शिस्तभंगाची देखील कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळं अशा टंचाई सदृश्य दुष्काळी परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांनी वस्तुस्थिती अहवाल न ठेवल्याने आणि कोणीतरी त्यांचा बोलवता धनी असल्या कारणानं त्यांचा या संदर्भामध्ये चुकीचं उत्तर दिल्यामुळे निलंबनाची कारवाई झालेली आहे.